सगळ्यांना हा हॅलो नमस्कार. Sarika's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर मी सारिका तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज सुरू होत आहे शारदीय नवरात्र उत्सव. तुम्हा सर्वांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आजपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे, तर आपण ही माहिती जाणून घेणार आहे की आजचा रंग कुठला आहे, आजचा नैवेद्य कुठला आहे, आजच्या कुठल्या पानांची आपल्याला माळ घालायची आहे, त्यासोबतच त्या रंगाचे काय महत्त्व आहे, ही माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. आज आहे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे सोमवार, नवरात्रीचा पहिला दिवस. आजचा शुभ रंग आहे पांढरा आणि आजचा नैवेद्य आहे गाईचे तूप. आजचं जे देवीचं रूप आहे ते आहे देवी शैलपुत्रेचं आणि नाव आहे अंबा. आणि आपली पहिली जी माळ आहे ती आहे नागवेलीच्या पानांची. आता पांढरा रंग हा पान शुद्धता, शांती, पावित्र्य आणि प्रसन्नतेचे प्रतीक आहे. आता आपण बघणार आहे नवरात्र उत्सव, कुलधर्म, कुलाचार, शंका व समाधान. घटस्थापना केव्हा करावी, घटस्थापना कशी करावी, सुतक विटाळ आला तर काय करावं, त्याला पर्याय काय आहे, ही सगळी आपण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहे. घटस्थापना कशी करावी? आपल्या देवघरातील सर्व देवांची नियमित पूजा करून व आईसाहेबांना म्हणजे कुलदेवतेच्या टाकाची पूजा अभिषेक करून घटस्थापना करावी. ही घटस्थापना दुपारी बारा वाजेच्या आत करावी. घट आता घटस्थापना कशी करावी? यामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये जी पद्धत आहे किंवा जी चालत आलेली आहे अशा पद्धतीने कुलधर्म कुलाचार आपल्याला करायचा असतो. घटावर आपण बऱ्याच ठिकाणी ताम्हण ठेवला जातो, काही ठिकाणी घटावर नारळ ठेवले जाते. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. घटामध्ये पहिले नाग पाणी घेऊन त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, त्यासोबतच छोटी सुपारी ठे ठेवायची, त्यावर विड्याची पानं ठेवायची आणि त्यावर आपण कोणी नारळ ठेवतो आणि कोणी ताम्हण ठेवून त्यात तांदूळ भरतात आणि कुलदेवतेचा टाक ठेवतात. अशी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे. आता सुतक किंवा विटाळ आला आणि घटस्थापना का आणि कशी करावी, तर यामध्ये देखील दोन पर्याय आहे.
ते म्हणजे सुतक किंवा विटाळ असेल तर घटस्थाप स्थापना करता येते. नवरात्री संपण्याआधी ज्या दिवशी किंवा ज्या माळेला सुतक फिटलं असेल किंवा संपलं असेल तर त्याच्या दुसऱ्या दिवसापासून तुम्ही घटस्थापना उदाहरणार्थ नऊ दिवस, सात दिवस, पाच दिवस, तीन दिवस, एक दिवस याप्रमाणे देखील करू शकता. याचा उल्लेख दाते पंचांगामध्ये सुद्धा दिलेला आहे, हे तुम्ही बघून घेऊ शकता. हे कार्य फक्त सुतक आणि विटाळ असेल तरच तुम्हाला हे कार्य लागू होतं किंवा हा पर्याय तुम्हाला लागू होतो. तुम्ही जर म्हटले लग्न आहे, मुंजी आहे, बाहेर गावाला जायचं आहे आणि त्यानंतर हा पर्याय वापरला तर चालेल का, तर नाही. हा पर्याय फक्त विटाळ आणि सुतक असेल तरच आहे. आणि पर्याय आहे दुसरा, तो म्हणजे यामध्ये जर आपल्याला नऊच्या नऊ दिवस पूर्ण सुतक किंवा विटाळ आला असेल तर त्यांनी आपल्या इतर कोणत्याही नातेवाईकाकडून किंवा ओळखीच्या व्यक्तीकडून आपण घट बाहेर म्हणजे मंदिरात वगैरे बसून घेऊ शकता, त्याची स्थापना करू शकता. मग तुम्ही त्या व्यक्तीला सांगून ते पूर्ण नऊच्या नऊ दिवस जर तुम्हाला सुतक किंवा विटाळ असेल तर त्या व्यक्तीला सांगून तो सगळा खर्च त्यांनाच करायला लावून दूध साखरेचा नैवेद्य देखील त्यांनाच दाखवायला लावायचा. पण नवरात्र हे कुठल्याही परिस्थितीमध्ये चुकवायचे नाही. त्यासाठी हा दुसरा पर्याय म्हणजे तुम्ही घरात बसवणं जर तुम्हाला शक्य नसेल, विटाळ सुतक असेल तर तुम्ही कुठल्याही देवीच्या मंदिरामध्ये घटस्थापना दुसऱ्यांकडून करून घेऊ शकता. हा दुसरा पर्याय आहे. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला घटस्थापना बसवणं हे चुकवायचं नाही. हे दोन्ही पर्याय तुम्हाला सांगितलेले आहे. नवरात्रीचे उपवास ज्यांना करणे शक्य नाही त्यांनी उठता बसता केला तरी चालेल, म्हणजे पहिल्या दिवशी धरायचा आणि पुन्हा शेवटच्या दिवशी उपवास धरायचा. आणि ज्यांना तेही शक्य नाही त्यांनी फक्त अष्टमीचा उपवास केला तरी चालतो. बऱ्याच ठिकाणी अष्टमी आणि नवमीचे कुलाचार असतात. काही ठिकाणी अष्टमीला कुलाचार केला जातो तर काही ठिकाणी नवमीला कुलाचार केला जातो. काही ठिकाणी दसऱ्याला उपवास सोडला जातो. मग काय करावे? आपापल्या कुलधर्मा कुलाचारानुसार आपण ते करावे. अष्टमी, नवमी, दशमी जेव्हा असेल तेव्हा आरती नैवेद्य दाखवावा आणि उपवास करावा. सर्वांचे नवमीलाच कुलाचार होतात, उपवास फक्त दशमीला सुटतो. हे उपवास फक्त आपापल्या कुलधर्म कुलाचारानुसार करावे.
तसंच बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, सर्व देव घटी बसवावी का? तर उत्तर आहे नाही. आपल्या कुलधर्म कुलाचारानुसार फक्त कुलदेवीचा टाक घटी बसतो. घटस्थापना ही फक्त जगन्मातेची असते. देवघरातील इतर सर्व देवांची पूजा अर्चा ही नियमितपणे केलेली चालते. इतर सर्व देवांना घटी बसवल्या जात नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट करून मला नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. मी सारिका या नोटवर तुमच्या सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.